नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
शिरोळ तालुक्यातील चोवीस गावांना एकावन्न किलोमीटर पाणंद रस्त्यांना मंजुरी, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची माहिती. शेतकऱ्यांच्या शेतात जाण्याचा त्रास कमी करून त्यांच्या शेती विकासाला गती मिळावी या उद्देशानं शिरोळ तालुक्यातील चोवीस गावांसाठी एकावन्न किलोमीटर पाणंद रस्त्यांना शासन मान्यता मिळाली. ही मंजुरी मातोश्री ग्रामसमृद्धी शेतपानंद रस्ते योजना अंतर्गत देण्यात आली असल्याची माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली. शेतकऱ्यांच्या हितासाठी राबवण्यात येणाऱ्या या योजनेअंतर्गत शिरोळ तालुक्यात चोवीस गावं आणि हातकणंगले तालुक्यात दोन गावातील सात किलोमीटर पाणंद रस्त्यांचा समावेश आहे. याआधी आमदार यड्रावकर यांनी शिरोळ तालुक्यासाठी तीनशे शहाण्णव किलोमीटर पाणंद रस्त्यांना मंजुरी मिळालेली होती. त्या कामांना सध्या गती मिळाली असून आता नव्या टप्प्यात आणखी एकावन्न किलोमीटर रस्त्याची भर पडली आहे. या मंजुरीबद्दल आमदार यड्रावकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि रोजगार हमी मंत्री भरतशेठ गोगावले यांचे आभार मानले. शिरोळ तालुक्यातील कवठेगुलंद, रावसो गडगले ते अभिजित कुंभोजे शेतरस्ता, अब्दुललाट काकासो सिदगोडा पाटील शेत ते पोपट अकोळे शेत, रामगुंडा पाटील शेत ते मारुती कुंभार शेत, अण्णासो पाटील शेत ते विठ्ठल पाटील शेत, कल्लाप्पा बेळकुडे ते दत्ता आर्गे शेत, खुरपे ते पाचवा मळा रस्ता, कारदगे शेत ते आदगुंड पाटील शेत, टाकळी भीमराव पाटील ते बाळकृष्ण पाटील, प्रशांत मिरजे ते बाळकृष्ण पाटील, दत्तवाड कोटलिंग ते खडकोळी रस्ता, दत्तवाड घोसरवाड रोड ते थोरला मळा, शिरदवाड मोहन परेट ते अक्षय चावरे शेत, अण्णासो वसवाडे ते बाळासो मगदुम शेत, गायकवाड घर ते प्रशांत पट्टणकुडे शेत, तेरवाड अमृत चोपडे ते बाबू राजमाने शेत, नवे दानवाड अनिल अनिल कुदनुरे शेत ते मोहनसिंग राजपूत शेत, कवठेसार पाणीपुरवठा ते जुने कवठेसार, अण्णा मानगावे शेत ते अभय तेरदाळे शेत, डोंबिरी पानंद रस्ता दिलीप वळवी शेत ते संदीप गाडवे शेत, जाकवेल पानंद रस्ता कोथळी बाबूराव इंगळे शेत ते शांतीनाथ नांदणे शेत, राजगोंड शामगोंड ते नदी पानवठा, धनपाल खवाटे ते भरत खवाटे शेत, निमशिरगाव दानोळी रस्ता ते कोळी वस्ती, स्मशानभूमी ते रेल्वे गेट, रेल्वे गेट ते धर्मनगर मार्गे गट नंबर चारशे एक्क्याण्णव, चिपरी चौगले पानंद रस्ता तात्यासो पाटील ते कागलमळा, साखरपा पानंद रस्ता ते धर्मनगर, उमळवाड दानोळी रस्ता ते दत्ता कुंभार शेत, बंडू मगदुम शेत, महावीर चौगुले शेत, नरसू मगदुम शेत, चिंचवाड शिरोळ चिंचवाड ते पालवाड आड रस्ता, म्हसोबा मंदिर ते राजाराम कदम तिरंगा चौक रस्ता, कनवाड मुस्लिम कब्रस्तान ते पंचगंगा जाकवेल सत रस्ता, नाईक मामा मळा ते रमेश मानगावे शेत, गणेशवाडी बाळू खोत ते सोमाने शेत, खोत बिराज शेत, कुंभार उदगावे मळा, शेडशाळ कैलास गडगे शेत ते लक्ष्मी मंदिर, गाताडे कॉर्नर, पाटील मळा मार्ग, शिरडोन खंजिरे पानंद रस्ता, राजापूर मंगरायावाडी रस्ता, कुंभार शेत ते स्वामी रस्ता, जुने दानवाड स्मशानभूमी ते गुरव शेत व मलिकवाडे शेत, अकिवाट इक्बाल बहुरूपी शेत ते विद्यासागर रायनाडे शेत, घालवाड सागर उमाजे शेत ते बाबासो जुगळे शेत, विशाल आवटी शेत ते अण्णाप्पा पांधारे शेत, सरकारमळा ते मदन मस्के शेत, अशोक जाधव तळ ते उदगाव नाला, शिरटी कवठेगुलंद ते कुटवाड रस्ता, वजीरबाबा दर्गामळा औरवाड गाव मर्यादेतील पानंद रस्ता, कवठेगुलंद कागवाड रस्ता ते अनुसूचित जाती मागासवर्गीय शेतीकडे जाणारा रस्ता, दत्त सोसायटी ते राजमाणी शेत, तर हातकणंगले तालुक्यातील सात किलोमीटर पाणंद रस्त्यांना मंजुरी मिळाली.